तालुक्यातील प्रवरा माध्यमिक विद्यालय झरे काठी येथे महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून तसेच संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर स्मिताताई विखे पाटील यांच्या सूचनेनुसार गणपती बनवण्याच्या कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रभाकर सांगळे यांनी गणपती बनवण्याच्या कार्यशाळा घेण्याच्या संकल्पनेबाबत माहिती देताना सांगितलं की विद्यार्थ्यांकडून शाडू मातीचे गणपती बनवून घ्यायचे व गणपती उत्सव संपल्यानंतर ते गणपती एका बादलीमध्ये पाणी घेऊन विसर्जन करायचे. शाडू मातीचे गणपती असल्यामुळे ते विरघळून जातात. प्लास्टर ऑफ पॅरिसची गणपती जर बनवले तर ते पाण्यामध्ये विरघळत नाही, त्यामुळे गणपती देवाचे विटंबना होते. शाडू मातीचे गणपती जर बनवले तर ते विरघळून जाते व गणपती देवाची विटंबना होत नाही, अशी संकल्पना प्रवरा एज्युकेशन संस्थेची आहे, अशी माहिती सांगितली. यावेळी स्थानिक स्कूल कमिटी अध्यक्ष ॲडव्होकेट पोपटराव वाणी, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती गोरक्षनाथ वाणी, प्राध्यापक सतीश वाणी, सोमनाथ डोळे, गणपती बनवण्यासाठी आलेले मार्गदर्शक भगत सर, विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रभाकर सांगळे, पुलाटे सर, पवार सर, सेवा सोसायटीचे संचालक बापूसाहेब वाणी, भारत वाकचौरे, प्राध्यापक गीते, प्राध्यापक हार्दे, प्राध्यापक कदम, विद्यालयातील सर्व सेवक, विद्यार्थी, विद्यार्थिनी गणेश मूर्ती तयार करण्याचा आनंद घेतला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोमनाथ डोळे, झरे काठी. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोमनाथ डोळे, झरे काठी.